हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोड ताईंचे, मैत्रिणीचे, ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आहे भोगीच्या एक दिवस अगोदरचाच. तर हे बसले होते ऑफिसमध्ये, तर ऑफिसमधला थोडासा व्हिडिओ शूट केला आहे. तर ह्या भाज्या वगैरे दुपारीच घेऊन आले होते एक दिवस अगोदर भोगीच्या, म्हणजे रात्रीमधले साफ वगैरे करून ठेवायला, म्हणजे जास्त उशीर काय होत नाही, कारण भाज्या वगैरे सर्व साफ करायला खूप उशीर लागतो. बघा, अर्धा किलो मिक्स भाजी घेतली, 60 रुपयाची होती अर्धा किलो. आणि बाकी मी ना गाजर परत वांगे वगैरे ना ते वेगळंच घेतलं, कारण की ते मग त्याचंच वजन जास्त झालं असतं आणि दुसऱ्या भाज्या कमी आल्या असत्या, म्हणून मी वांगे आणि गाजर असं वेगळं घेतलं, बोरं पण वेगळं घेतले. आणि बघा सर्व भाज्या साफ करून घेतल्या, 1 तास लागला एवढ्या भाज्या साफ करून निवडून मग मी ठेवल्या. आणि हे बघू शकताय, हे दुसऱ्या दिवसाचं आहे, म्हणजेच भोगीच्या दिवसाचं आहे. तर भोगीच्या दिवशी होता मंगळवार, तर मंगळवारची माझी छान अशी देवपूजा वगैरे केली, हळदीचं लेपन केलं, उंबरठ्याला रांगोळी काढली, छान अशी देवपूजा वगैरे केली. आणि मग त्याच्यानंतर उत्तरपूजा केली कुंचनची, सॉरी उत्तरपूजा नाही, कुंचनची पूजा केली. तर हे बघा देवपूजा वगैरे करून घेतली, मग कुंचनची पूजा केली. मंगळवारची आणि शुक्रवारची पूजा करते, तर बुधवारी त्याची उत्तर पूजा करते आणि परत भरून ठेवते. आणि गुरुवारी केलं, शुक्रवारी परत सकाळी उत्तर पूजा करून पूजा वगैरे करून उत्तर पूजा करून परत कुंचन भरून ठेवते, परत पूजा करते. अशी आहे ही माझी कुंचनची सेवा. तर इथं मंगळवार होता, भोगी पण होती आणि मंगळवार पण होता. तर सकाळी सगळी देवपूजा वगैरे जे आहे ते करून घेतलं, कुंचन भरून घेतला, कुंचनची छान सेवा केली, पूजाविधी केली. आणि बघा मस्त असं ना फुलं वगैरे पण त्यांना बोलले होते फुलं आणून द्या, पण गुलाबी ना खूप मोठेच भेटले, तर मग मोठाच गुलाब आणला होता. आणि छानपैकी पूजा केली सकाळीच. आणि संध्याकाळी मग अचानक ठरलं 4 वाजता दुपारी की बाहेर जायचं होतं दीदीला आणि मला शॉपिंगला थोडंसं ती, तर मग त्यासाठी गेलो 4ला. पण असं झालं की खूपच उशीर झाला आम्हाला, 9 वाजले येता येता. दुसऱ्या दिवशीचा पण सगळं म्हणजे संक्रांतीचं पण सगळं सामान वगैरे, परत मला साडी पण घ्यायची राहिली होती, साडी वगैरे घ्यायची होती, परत लगेच तिथंच ब्लाऊज आणि साडी फॉल बिडिंगला द्यायची होती. म्हणजे सगळे कामं एकाच दिवसाला आले होते. त्यात ऑनलाईन पार्सल जे आले ते जाता वेळेससुद्धा पार्सल फोन आला अर्ध्यात पोचल्यावरती, मग ते जाता आता घेतलं. येता वेळेससुद्धा अर्ध्यात पोचल्यावर फोन आला, मग ते येता वेळेस घेतलं. म्हणजे असं ना दिवस म्हणजे पूर्ण दिवस त्यातच गेला आणि शॉपिंगलाही खूप उशीर झाला होता. आणि मग 9 वाजले आम्हाला घरी यायला. आणि भाजी तर अगोदरच मी साफ करून ठेवली होती, त्यामुळं काय एवढं टेन्शन नाही, पण तरी पण भरपूर उशीर झाला. आणि मग स्वयंपाक वगैरे केला, आल्यावरती छोटा छोटा मी व्हिडिओच्या क्लिप काढल्या आहेत. भोगीची मिक्स भाजी केली, बाजरीच्या भाकरी केल्या ते लावून, येता येता दळणसुद्धा घेऊन आले. भरपूर साऱ्या गोष्टी म्हणजे दुसऱ्या दिवसाच्या तिळगुळ घेऊन आले. परत खूप साऱ्या गोष्टी ना एकदाच आणायचं म्हणलं का खूप मग. आणि मग तिळगुळ वगैरे असं घेऊन आले सगळं. परत अजून काय बोलतात ते आता विसरले बघा. दळण जे टाकलं होतं बाजरीचं ते सुद्धा मीच घेऊन आले येत्या वेळेस आणि दिदी आणि मी सोबतच होतो. मग मग त्यामुळे जास्तच उशीर झाला सगळं. आणि मग तिथून आल्यावर स्वयंपाक केला तरी एक तासामध्ये पटापट आवरला. भात केला, भोगीची मिक्स भाजी केली, बाजरीच्या भाकरी केल्या तेल लावून आणि चपात्या देखील केल्या आणि शिरा केला गोडमध्ये. म्हणले आता काय करावं, तर शिरा केला. दुपारची डाळ होती, तुरीच्या डाळीचं वरण होतं. ते बघा, ही भोगीच्या दिवसाची सकाळची पूजा आहे. छान अशी पूजा केली होती. खूप प्रसन्न आणि खूप मस्त वाटत होतं. एवढंच की खाली बसून मला पाटावरती पूजा वगैरे पहिले सगळं कुंचन भरून घ्यावं लागतं, नंतर मी वर ठेवून पूजा वगैरे करते आणि खूप छान प्रसन्न वाटतं. एवढंच की आता यावेळेस ना व्हिडिओ थोडंसं लेट होतो आहे. भोगीचा संक्रांत झाल्यावरती दुसऱ्या दिवशी भोगीचा येतो आहे, तुम्हाला त्यासाठी क्षमा असावी. आणि भोगीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. हा व्हिडिओ भोगीचा आहे आणि मी भोगीच्या नंतर, संक्रांतच्या नंतर तुम्हाला हा व्हिडिओ अपलोड करत आहे. पण हा व्हिडिओ भोगीचा आहे म्हणून भोगीच्या खूप खूप साऱ्या तुम्हाला माझ्याकडून स्वामीमय अशा शुभेच्छा. तरी बघू शकताय शेंगदाणे वगैरे पण भिजवलं नव्हते. झालं का असं, मी लवकर 4 वाजता गेले होते, त्याच्यामुळे ना सगळंच राहून गेलं. मग आल्यावर पहिले शेंगदाणे भिजत घातले, पहिले हातपाय वगैरे धुतले, फ्रेश झाले आणि चाय बनवलं होता आर्य यशने. तर यश खूप छान चाय बनवतो, तर तो चाय घेतला गरम करून, तो पियायला घेतला आणि दीदीला म्हणले सगळं आवरून ठेवू आता. आणि मग मी इथं आले, पटकन फ्रीजमधल्या भाज्या काढल्या, त्या स्वच्छ धुवून घेतल्या, नितळून घेतल्या पाणी, कारण की ना मी फ्राय करून घेतल्या होत्या तेलामध्ये थोडंसं तेल टाकून सगळ्यांना परतून घेतल्या होत्या. त्यामुळे भाजी म्हणजे कारण उशीर झाला होता आणि मग एवढ्या सगळ्या मिक्स भाज्या शिजायला ना काय काय भाजी वालं वगैरे शिजायला खूप वेळ लागतो. त्यामुळे मी ना आणि मटर तर फ्रीजर मटरच घेतलेले, मटर शिजायला फ्रीजर मटर शिजायला वेळ लागत नाही, पण तरी पण परतून घेतले सगळ्या भाज्या, घेवडा, पावटा जे जे होतं ते, परत वटाणे, वांगं, बटाटा, एक बटाटासुद्धा घातला होता. आणि शेवग्याच्या शेंगा मी तिकडं गेले होते ना शॉपिंगला, तर आमच्या इतर काही भेटल्याच नाही, तर शेवग्याच्या शेंगा मी तिकडून आणल्या होत्या. शेवग्याच्या शेंगा छान पटापट मी एका तासामध्ये म्हणजे 9:15 ते 10:15च्या आतच माझा पूर्ण स्वयंपाक, 10:15 वाजेपर्यंत पकडा पूर्ण स्वयंपाक झाला होता. आणि शिरा पण करायचा होता, तर शिऱ्यामध्ये घातला होता पायनॅपल. तर दीदीला म्हणले दे मिक्सरला बारीक करून, पण ती म्हणली की मम्मी टाक असंच होईल. ते काय झालंच नाही, कारण पायनॅपल ना थोडंसं म्हणजे जास्त पिकलेलं नव्हतं, ते होतं पण जास्त नव्हतं पिकलं, तर कडक कडक पण मी ते टाकलं होतं. त्याच्यामुळं मी वाटून टाकलं असतं तर ते मेल्ट झालं असतं, मिक्स झालं असतं केळावानी. पण उशीर झाल्यामुळं ना मला पटकन काय समजलं नाही, तर मी तसंच टाकून दिलं. पण शिरा खूप छान झाला होता. एवढंच की त्यात पायनॅपलचा फ्लेवर येत नव्हता, कारण वाटून नव्हतं टाकलं म्हणून. आणि भाजी बघा, एक वर्षातनं एकदाच आपल्याला ही भाजी खायला भेटती.
असं तसं असं आपण बनवत नाही सणासुदीच्या निमित्ताने. सणासुदीच्या ज्या असतं, जे पारंपरिक पद्धतीच्या भाज्या वगैरे ते बनवतो. तर बाजरीची भाकर आणि ही मिक्स भाजी वर्षात एकदाच खायला भेटते, पण त्याची चवसुद्धा अप्रतिम लागते. पण मुलांना काय समजणार ना त्याचा अर्थ आणि काय, त्यांना तर अजिबात आवडत नाही मुलांना. यशने तर अजिबात खाल्ली नाही, आर्यने थोडी खाल्ली, दिदीने खाल्ली, आम्ही दोघांनी खाल्ली, आम्हाला आवडतं, पण मुलांचं असं होतं. मग त्यामुळं दुपारची डाळसुद्धा होती, मग मी भातसुद्धा केला, पण नाही, मुलांना नाही सहसा आवडत. तर हे दोघांनी थोडं तरी खाल्लं, त्यांनी तरी जरा पण नाही खाल्लं. मग असं होतं, एक खातं तर एक नाही, मग मूड खूप हाफ होतं. आणि हे बघा, शॉपिंग ना खूप सारी केली होती, पण मी थोडक्यात हे समोरच होतं आणि तसंच ऑनलाईन पार्सल पण तुम्हाला दाखवते काय आलं होतं ऑनलाईन पार्सल. ते बघा, हे सगळ्या गोष्टी आणल्या होत्या. फेस पुसायचं आहे हे आणि फेस क्लीन करायचं. तर ह्याच्यामध्ये ना सोप मोड आणलं आहे, त्याच्यामध्ये तेलाच्या बाटल्या घेतलेल्या आहे दोन दोन, म्हणजे 24 अशा 12 12 24 असे दोन पॅकेट मागवले होते तेलाच्या बाटल्याचे. आणि सोप मोड घेतला आहे, छोटा घेतला आहे. ते बघा, हे एक बॉक्स आहे, याच्यामध्ये 12 बाटल्या आहे 60 mlच्या. जे आपलं तेल बनवलं त्याच्यासाठी पण लागतात आणि जे गुडघेदुखी वगैरे तेल आहे त्याच्यासाठी सुद्धा लागतात. मग ते संपल्यावरती ना काय होतं, बॉटल्या नसतात, मग आपल्याला अवेलेबल होत नाही वेळेवर. आणि ऑनलाईन कसं लवकर येत नाही, आपण आज केलं तर आज येत नाही किंवा उद्या येत नाही, त्याची तारीख असते त्याप्रमाणे येतं. पण मी अगोदरच ना तेल वगैरे तर आता बनवले बघा, अगोदरच मग हे केलं होतं, ते आज आलं. आणि बघा, आज म्हणजे परवा आलेलं आहे भोगीच्या दिवशी. आणि हे सोप मोड घेतलेलं आहे तर छोटे सोप बनवण्यासाठी. तर माझा प्लॅन काय आहे, छोटे सोप का घेतले, प्लॅन काय आहे? प्लॅन तर असे दोन असणार आहे, आपल्या बिझनेससाठी सुद्धा छोटे सोप ते कामा येणार आहे. पण अजून एक प्लॅन आहे, तो लवकरच तुम्हाला सांगेल कोणत्या व्हिडिओमध्ये, म्हणजे या महिन्याचाच प्लॅन आहे, काही ना कळलं आहे असं सोप मोडचा माझा काय प्लॅन आहे तो असं. आणि बघा, ह्या मी ना पिशवी वगैरे काढून ठेवल्या आणि बॉटलचे झाकणं वगैरे लावून ठेवलं, तर बॉक्समध्येच ठेवलं आहे, कारण इथे इथे ठेवलं मग खूप अडचण होते आणि पडून जातं. बघा, एवढं थकूनसुद्धा मेहंदी काढायला एवढं म्हणजे कंटाळा आलता, पण नाही म्हणलं नाही काढावा, संक्रांत आहे उद्या. कोण तर होता, कोण होता दिवाळीतला तोच भेटला, तर थोडीशी काढली मेहंदी.